चक्रतीर्थावरील नदीमध्ये बुडून 16 वर्षीय युवकाचा मृत्यू. त्र्यंबकेश्वरपासून 15 किलोमीटर अंतरावरील श्री क्षेत्र चाकोरे येथील पौराणिक महात्म्य असलेल्या चक्रतीर्थाजवळील नदीपात्रात बुडून मोहम्मद खान मजीद खान पठाण, वय 16 वर्षे, राहणार काठेगल्ली, द्वारका, नाशिक याचा बुडून मृत्यू झाला. नाशिकमधील 15-16 वर्षांचे 7 वर्गमित्र पालकांना वेगवेगळी कारणे सांगून मौजमस्ती करण्यासाठी दुचाकीवरून सकाळी 10:30च्या दरम्यान बेजे चाकोरेजवळील चक्रतीर्थ परिसरात आले.
अर्जुन, स्नैप रेंज नहीं है, सिर्फ वीडियो बना रहा हूँ. अनिकेत.
गौतमी गोदावरी प्रकल्पावर वीज निर्मिती सुरू असल्याने धरणाखाली नदीला बारमाही पाणी असते. उकाड्यापासून सुटका होण्यासाठी सदर युवकांना नदीपात्रात उतरून आंघोळ करण्याचा मोह आवरला नाही. सर्व युवक नदीपात्रात उतरले. नदीपात्र काही ठिकाणी उथळ व काही ठिकाणी खोल आहे. मात्र याचा अंदाज न आल्याने मोहम्मद खान पठाण हा युवक खोल पाण्यामध्ये बुडाला. सदर घटना 11 वाजेच्या सुमारास घडली. त्याच्या मित्रांनी आरडाओरडा करताच परिसरातील नागरिक धावून आले. त्याला पाण्याबाहेर काढून पोलीस पाटील संपत खोडे, ग्रामस्थ व त्याच्या मित्रांनी त्र्यंबकच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. डॉक्टर विठ्ठल काळे यांनी त्यास तपासून मृत घोषित केले. पोलिसांनी सदर घटना त्याच्या कुटुंबियाला कळवली. त्याचे पालक दवाखान्यात येताच त्यांनी हंबरडा फोडला. अकस्मात घटना घडल्याने त्याचे मित्रही हादरून गेले. मित्रांचेही पालक त्र्यंबकला येऊन आपापल्या मुलांना घेऊन गेले. पोलीस हवालदार रुपेशकुमार मुळाने व जीवन जाधव यांनी दवाखान्यात येऊन पंचनामा केला. त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार रुपेशकुमार मुळाने अधिक तपास करीत आहेत. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.